शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण वांगी पिकामध्ये येणाऱ्या समस्या, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे लाल कोळी आणि खोडकीड, आपण याच्या संदर्भात आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवत आहोत. याच्यापूर्वी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ दिलेले, वांगी पिकाबद्दलचे पण व्हिडिओ दिलेले, त्याच्यामध्ये तुमची पंचगंगा व्हरायटी असेल, जळगाव भरता व्हरायटी असेल, गॅलनची असेल, बारटोक वांग्याची असेल, अशा बऱ्याचशा व्हरायट्यांमध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ दिलेले आहे. त्याच्यामध्ये तुमची फळ सेटिंगचा प्रॉब्लेम, बरेचसे प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतात. परंतु आता तुमचा वाला साधारणतः जानेवारी महिन्याला सुरुवात झालेली आणि याच्यानंतर प्रत्येक वांगी पिकामध्ये लाल कोळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात येतो आणि हा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी किंवा येऊ नये याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो ही सर्व आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शरद भागुजी जवघाले, सारोळे खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न शहाऐंशी झिरो चारशे बासष्ट.
बरं, आपलं नर्सरीचं पण काम आहे, बरोबर आहे?
हो, नर्सरीचं पण काम. हो.
सर्व पिकांची उपलब्धता तुमच्याकडूनच होते.
हो.
त्याचबरोबर आपण वांग्याचं प्लॉट बुकिंग केलेलं आहे, शेजारी टरबूजाचा प्लॉट बुकिंग आहे, बरेचसे प्लॉट बुकिंग झालेले, बरोबर आहे.
हो. हो, बरोबर. हं. द्राक्षाचे आहे आजूबाजूला.
आत्ता पहिला तोडा झाला, किती निघाला,
आता जवळजवळ एकशे तीस किलो माल निघाला.
किती झाडावर मध्ये?
तो सतराशे खोडांमध्ये.
बरोबर. आता अजून पाच सात दिवसामध्ये सेकंड तोडा येईल आपला, बरोबर.
हो, बरोबर. हं.
आता लक्षात घ्या, आपण जर चांगलं निरीक्षण केलं तर आता प्लॉटमध्ये कुठेतरी तुम्हाला लाल कोळीचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात झालेली. आता हा हा प्रकार सगळीकडे दिसतोय. लक्षात घ्या, कुठेतरी आपल्याला फवारणीमध्ये कव्हरेज मिळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. फवारण्या घेत असताना आपण केमिकलच्या ज्या फवारणी घेतो किंवा याच्यानंतर कोणत्याही ज्या फवारणी घेतो त्याच्यामध्ये तुमची सल्फरची फवारणी असेल, आभासींची फवारणी असेल, परंतु या कोणत्याही फवारणी घेत असताना लाल कोळीसाठी कव्हरेज मिळणं फार गरजेचं आहे. कव्हरेज मिळवणं म्हणजे चांगल्या पद्धतीने दोन्ही बाजू व्यवस्थित चिंब फवारणी करून घेणं. जर तुम्ही ही फवारणी व्यवस्थित केली तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. त्यानंतर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपण वांगी बांधणी करत असताना याची जी दोरी ही सुतळीचा शक्यतो वापर करू नका, याच्यामध्ये लाल कोळी लपून बसण्याची शक्यता जास्त असते. अशा ठिकाणी आपण शक्यतो प्लास्टिक सुतळीचा वापर जर केला तर नक्कीच आपल्याला चांगले रिझल्ट दिसून येतील. त्याचबरोबर फवारण्यांच्या माध्यमातून तुम्हाला तीन ते चार फवारण्या या ठिकाणी सांगतो. त्याचबरोबर ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना तुम्हाला फुलकळी सेटिंग या ठिकाणी होते, परंतु आपल्याकडे कुठेतरी वाढ जास्त वाटत असेल, काही प्रॉब्लेम वाटत असेल तर आपण एक एकरसाठी लक्षात घ्या, वांगे पिकामध्ये एक एकरसाठी आपण ड्रिपच्या माध्यमातून प्लॅनोफिक्स एकरी साधारणतः शंभर एम एल लक्षात घ्या, हे देत असताना जर आपल्याकडे वाढ जास्त वाटत असेल तरच आपल्याला हे ड्रिपचे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचे. जर तुमच्या कांड्यामधील अंतर कमी असेल, फुटवा व्यवस्थित वाटत असेल तर अजिबात त्याचा वापर करू नका. परंतु ज्या ठिकाणी तुमच्या कांड्यामध्ये अंतर वाटत असेल अशा ठिकाणी ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून शंभर मिली प्लॅनोफिक्स आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे, त्यासोबत नायजेल एकरी एक किलो या प्रमाणात एक ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊन घेतल्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, तीन ते चार दिवसानंतर दुसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्यायचे, त्याच्यामध्ये सल्फर एकरी दोन किलोपर्यंत घ्यायचे. लक्षात घ्या, नव्वद टक्के जे आपण फर्टिस येतं ते तुम्हाला घ्यायचं एकरी दोन किलोपर्यंत, त्यासोबत तेरा चाळीस तेरा एकरी सात ते आठ किलोपर्यंत घ्यायचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट तीन ते चार किलोपर्यंत घ्यायचं आहे. हा सेकंड डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हा डोस दिल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. आता हे सर्व करत असताना आपल्याला वरती वाढ होते, परंतु वाढ होत असताना आपल्याला शेंडा अळीचा प्रादुर्भाव येऊ नये याच्यासाठी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून स्लेअर प्रो, लक्षात घ्या, स्लेअर प्रो आपल्याला एकरी एक लिटर या पद्धतीने आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून स्लेअर प्रोचं तिसरं ड्रिपचं ॲप्लिकेशन आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. हे तीन ड्रिपचे ॲप्लिकेशन दिल्यानंतर आपल्याला नक्कीच त्याच्यावाली शेंडा आळी असेल, त्याचबरोबर फुल सेटिंग असेल, त्यानंतर जो लाल कोळीचा प्रादुर्भाव आपल्याला कुठेतरी जमिनीच्या माध्यमातून वरती येत असेल तरीही याच्यापासून आपल्याला चांगली सुटका त्या ठिकाणी मिळते. परंतु हे करत असताना फवारणीचा सुद्धा नियोजन करणं गरजेचं आहे. आता फवारणी देत असताना तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी देतो, त्याच्यामध्ये तुम्हाला आबासीन, लक्षात घ्या, क्रिस्टल कंपनीचा ओरिजिनल आबासीन आपल्याला घ्यायचं आहे दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल, त्यासोबत प्रोक्लेम पन्नास ग्रॅम आणि एम्पायर प्लस दोनशे मिली. ही फवारणी आपल्याला दोन्ही बाजू व्यवस्थित चिंब पद्धतीने देऊन घ्यायची. ही फवारणी दिल्यानंतर नक्कीच आपल्याला लाल कोळीचा प्रादुर्भाव कमी होईल. याचबरोबर आपण सेकंड फवारणी घेत असताना सेकंड फवारणी घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला हळद, लक्षात घ्या की फार महत्त्वपूर्ण फवारणी असणार आहे. हळद घ्यायची तुम्हाला दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम हळद आपल्याला साधारणतः अर्धा लिटर पाण्यामध्ये चांगली उकळून थंड करून आणि मग आपल्याला त्याची फवारणी करायची. आता हळद घ्यायची, त्याच्याबरोबर आपल्याला ताक घ्यायचं दोन लिटर, हळद तीनशे ग्रॅम, ताक दोन लिटर, त्यासोबत चिलेटेड झिंक शंभर ग्रॅम आणि एक बुरशीनाशक आपण त्यासोबत घेऊ शकतो. मग तुम्ही एंट्राकॉल घेतलं तर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्या, साप घेत असाल तर दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्या, रोको घेत असाल तर दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे ग्रॅम घ्या. या प्रमाणात एक फवारणी करून घ्यायची. ही फवारणी झाली, परत दोन ते तीन दिवस जाऊ द्या. तिसरी फवारणी घेत असताना तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट साधारणतः दोनशे लिटर पाण्यासाठी सातशे ते एक किलोपर्यंत, म्हणजे सातशे ग्रॅमपासून ते एक किलोपर्यंत दोनशे लिटर पाण्याच्या प्रमाणासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट घ्यायचे. त्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचे. ही फवारणी सुद्धा आपल्याला व्यवस्थित पानाच्या खालच्या बाजूनी चांगल्या पद्धतीने धुवून जर ती फवारणी घेतली तर आपल्याला लाल कोळीचा चांगल्या पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला दिसून येतील. या तीन फवारणी अतिशय महत्त्वपूर्ण होत्या, परंतु याचसोबत आपण केमिकलची फवारणी करणं सुद्धा गरजेची. एक साधारणतः पंधरा दिवसाच्या अंतराने एक केमिकलची चांगल्या दर्जाची फवारणी आपल्यासाठी होणं गरजेची. मग त्याच्यामध्ये तुमचं बायोस्टार्ट कंपनीचं एक्समाइट असेल, बऱ्याचशे माईटवरचे त्या ठिकाणी औषधे येतात, त्याच्यामध्ये तुम्हाला लॅरिऑक्सचे चांगले टॉप रिपोर्ट आहेत. तुम्ही ग्रीनलँड कंपनीचा लॅरिऑक्स दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली, बोरिक ॲसिड शंभर ग्रॅम, त्यासोबत नुवाक्स अडीचशे मिली ही फवारणी सुद्धा आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. जर या फवारण्या जर तुम्ही आलटून पालटून व्यवस्थित पद्धतीने घेतल्या तर शंभर टक्के तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. आता याचबरोबर आपण खोडाळीचा विषय म्हणतो की त्याच्यासाठीच्या फवारण्या, खोडाळीच्या फवारण्या घेत असताना तुम्हाला कोणतंही कीटकनाशक घेत असताना लक्षात घ्या, कोणत्याही कीटकनाशकची फवारणी करत असताना मग तुम्ही त्या ठिकाणी क्लोरोपायरिफॉस घेत असाल, प्रोपेनोफॉस घेत असाल, प्रोपेनोसायपर एक मिक्सिंग येतं ते घेत असाल तर याच्यासोबत आपल्याला पन्नास ग्रॅम त्या ठिकाणी जे आपण कापूरवडी म्हणतो ती कापूरवडी आपल्याला पन्नास ग्रॅम दोनशे लिटर पाण्यासाठी त्याच्यामध्ये वापरून घ्यायची. पन्नास ग्रॅम कापूरवडी त्यासोबत कोणतंही कीटकनाशक याची चिंब फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला नक्कीच खोडाळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. या व्यवस्थित पद्धतीच्या फवारणी जर घेतल्या तर तुम्हाला कुठेही खोडाळी असेल, लाल कोळी असेल याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसणार नाही. व्यवस्थित पद्धतीचा ग्रोथ झाडाचा दिसेल. आणि अशाच पद्धतीच्या फवारणी जर प्रत्येक शेतकऱ्यांनी घेतल्या तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि याच्यापूर्वीच्या इतरत्र तुमच्या फुल सेटिंगच्या फवारण्या असतील, त्याचबरोबर वांग्यात चांगलं उत्पादन आपण कसं घेऊ शकतो याबद्दलचे व्हिडिओ असतील, हे तुमच्यासाठी मी दिलेले आहे. तुम्ही पाठीमागे जाऊन ते व्हिडिओ बघू शकता. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी याच्या पुढे पण राहणारे प्रत्येक पिकामध्ये आपण देतोय. परंतु हे सर्व कामकाज जे प्लॉट बुकिंग करत आहेत त्यांनी हे सर्व काळजीपूर्वक काम करणं गरजेचं आहे. व्हिडिओ बघून काही फवारण्यांचा काही प्रॉब्लेम वाटत असेल, कुठेतरी प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण ऑफिसला कॉल करून घेणं, कुठेतरी संपर्क करून आपण त्याच्यामध्ये चेंजेस करणं हे सर्व आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण असणार आहे. तर बुकिंग करण्याच्या अगोदर या सर्व गोष्टी लक्षात घेऊन प्लॉट बुकिंग करा. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला, काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.